नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज स्टिचिंग म्हणजे पुढचा भाग जो आहे तो पूर्ण कसा शिवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा जो कटोरीचा टक्स आहे तो तिरका जाऊ नये. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर या इथे पहा, सर्व जे पार्ट आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत, म्हणजेच मेन फॅब्रिकला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर या इथे हे सर्व फ्रंट पार्ट आहेत, पाठीमागील भाग मी तयार करून घेतलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा असतो. तर टक्स देताना काय करायचं आहे पहा, ही जी कटोरी आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचं आहे. तर या पद्धतीने मी सेंटर केलेला आहे पहा, असं टोकावरती टोक बरोबर ठेवून याचा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर जे काही एक्स्ट्रा असतं ते आपण कट करून काढायचं आहे. पहा, आपण कटिंग करताना कटोरी ब्लाऊजचं तेव्हासुद्धा आपण हे कटिंग करून काढतो, तरीही आपण जेव्हा कटिंग करतो ब्लाऊजवरती त्यावेळेस थोडंसं कमी जास्त होतं. तर त्या म्हणून आपण स्टिचिंगच्या वेळेसुद्धा असं चेक करून मगच आपल्याला पहा टक्स द्यायचा आहे. तर इथे रुंदीला मी 1.5 इंच घेतला आहे आणि 38 साईज आहे या इथे पहा, म्हणून मी उंचीला 2.75 इंच टक्स घेतलेला आहे. आता इथे 36 साईज असेल तर तुम्ही उंचीला टक्स जो आहे तो 2.5 इंच घेऊ शकता. आता इथे आपण शिलाई देऊन घेऊया. तर पहा इथे मी लॉक करून घेतलं, अजून एकदा पहा इथे सुद्धा लॉक करून घेतलं, म्हणजे काय होणार आहे, आपली शिलाई परत निघणार नाही. तर एक टीप दिल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे कटोरीचा जो टक्स आहे तो बरोबर आहे का. तर पहा या इथे कटोरीचा टक्स जो आहे तो बरोबर असा सेंटरला आलेला आहे, कुठेही आपला टक्स जो आहे तो तिरका वगैरे झालेला नाही. आपण जसं कटिंग करतो त्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केलं तर पहा एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊज येतं. आता इथे मी डबल शिलाई दिली साईडला आणि जो राहिलेला टक्स आहे तो मी कट करून काढला. जर तुम्हाला कट करून काढायचा नसेल तर पहा तिथे सेंटरला एक तुम्ही शिलाई देऊन टक्स जो आहे तो पूर्ण चपटा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस तो टक्स जो आहे तो शिलाईमध्ये येत नाही आणि कटोरी जी आहे ती चपटी होत नाही. तो टक्सचा कपडा शिल्लक राहिलेला आहे तो जरी क्रॉसपट्टीमध्ये जर अडकला शिवताना तरीसुद्धा आपली कटोरी चपटी झाल्यासारखी दिसते. त्यामुळे पहा टक्स मी शक्यतो कट करूनच काढते. आता दुसरी कटोरी मी तयार करून घेते. मगाशी जसं आपण टक्स दिलेला आहे त्याच पद्धतीने आता सुद्धा आपल्याला टक्स द्यायचा आहे. टक्स देऊन झाल्यानंतर मी लगेचच पहा इथे दुसरी शिलाई देणार आहे, कारण आपण पहिला टक्स जो आहे कटोरीचा तो चेक केलेला होता. आता इथे पहा दुसरी कटोरी तयार झालेली आहे.
आता हे धागे दोरे जे असतात ते लगेच कट करून काढायचे. टक्ससुद्धा मी पहा कट करून काढला आणि आता पहा दुसरी कटोरीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने दोन्ही कटोरी आपल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने सेंटर बरोबर करायचा आणि टक्स द्यायचा आहे. मग काय होतं, टक्स तुमचा अजिबात तिरका होत नाही. आता या इथे पहा आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. तर इथे पहा कटोरीचं जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा पुढे ठेवायचं आणि कटोरी शिवत यायचं आहे. आता इथे सुद्धा पहा तुमची कटोरी जर एक्स्ट्रा झाली म्हणजे जास्त खाली आली आणि तुम्ही जर कटोरीचा एक्स्ट्रा झालेला भाग जो आहे तो जरी कटिंग करून काढला तरीसुद्धा जो आपण कटिंग करून काढलेला भाग जो आहे तो एक्स्ट्रा होतो म्हणजे जास्त होतो आणि हुकलुक पट्टीचा साईडचा जो भाग आहे म्हणजे टक्सच्या दुसऱ्या साईडचा भाग जो आहे तो काय होतो, कमी होतो. त्यामुळे सुद्धा काय होतं, टक्स जो आहे तो एका साईडचा म्हणजे तिरका झाल्यासारखा होतो. तर पहा कटिंग करताना मी कटोरी जेव्हा वाढीव कटोरी तयार करते त्यावेळेस साईडचा पार्ट मी कटोरीशी मोजून 0.75 इंच फक्त कटोरी एक्स्ट्रा ठेवते. यामुळे काय होतं पहा कटोरी अजिबात एक्स्ट्रा होत नाही. या इथे बरोबर कटोरी बसलेली आहे. तुम्ही सुद्धा कटिंग करताना बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन जर तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलं तर एकदम परफेक्ट ब्लाऊज येतं. मी कटिंग करताना पहा सर्व माहिती सांगत असते. तुम्ही व्हिडिओ जर स्किप करत असाल तर त्या मी जे काही सांगत आहे ते स्किप होतं, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करत जाऊ नका, जेणेकरून मी छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी सांगत असते त्या तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आता इथे मी क्रॉस पट्टी या पद्धतीने जोडणार आहे, कारण परत ते ओव्हरलॉक करून घेणार आहेत, त्यामुळे मी या पद्धतीने कटोरी जोडलेली आहे. तुम्ही या पद्धतीने जोडू शकता किंवा दुसरी पद्धत म्हणजे अंडरग्राऊंड शिलाई असते तशीसुद्धा तुम्ही क्रॉसपट्टी जोडू शकता. लगेच इथे आपण डबल शिलाई देऊन घेऊया. पहा डबल शिलाई दिल्यानंतर इथे जे काही एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कट करून काढायचं आहे. समोर सुद्धा भाग पहा इथे थोडं तिरकं वाटत असेल तर सुद्धा आपल्याला हे काय करायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे सरळ आलं पाहिजे. या पद्धतीने इथे थोडं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि तो भाग जो आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा आपला कटोरी ब्लाऊजचा एक पार्ट तयार झालेला आहे. ही जर आपण हा जो ब्लाऊज शिवत आहे तो आहे 38 साईजचा. तर या इथे मी दुसरा सुद्धा पार्ट तयार केलेला आहे पहा, आणि किती सुंदर असा पार्ट तयार झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट मी या इथे तयार केलेलं आहे. आता इथे तुम्ही कटोरीचं जे टोक आहे ते पाहू शकता, बरोबर सेंटरला आलेलं आहे, कुठेही आपलं तिरकं वगैरे झालेलं नाही. तुम्ही कटिंगचे व्हिडिओ पहा बरोबर आपण कटिंग जे आहे ते मी तुम्हाला सांगत असते आणि त्यानुसार ब्लाऊज कटिंग करत राहा.
इथे सुद्धा आता हुक आणि लूक पट्टी जोडण्याआधी हे जे पार्ट आहेत ते आपल्याला चेक करून पाहायचे आहेत आणि मग नंतरच पहा हुक आणि लूक पट्टी जोडायची आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन ब्लाऊज शिवला तर ब्लाऊज एकदम परफेक्ट जमतो. तर या इथे मी फक्त तुम्हाला कटोरीचा टक्स तिरका जाऊ नये म्हणून कसं शिवायचं हे सांगितलं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.